येवला शहरात प्रथमच नवीन वर्षाच्या सुरुवातीप्रसंगी पाटील बिर्याणी हब या नवीन दालनाचा भव्य शुभारंभ. व्हेज नॉनव्हेज बिर्याणीची मेजवानी, फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था. भव्य शुभारंभ 1 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6 वाजता. ठिकाण पैठणी केंद्राजवळ, अंगणगाव बोटिंग क्लब शेजारी, येवला. भव्य शुभारंभ निमित्त विशेष ऑफर. SK9च्या जाहिरातीचा व्हिडिओ दाखवा आणि दिनांक 6 जानेवारीपर्यंत फक्त 99 रुपयामध्ये बिर्याणी मिळवा. आजच भेट द्या, पाटील बिर्याणी हब, अंगणगाव, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला नगरपालिकेत लोकनियुक्त नगराध्यक्ष व नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न झाला आहे. येवला नगरपालिकेचे लोकनियुक्त राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी आणि नवनिर्वाचित नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा येवला नगरपालिकेच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे स्टार प्रचारक व माजी खासदार समीर भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी यांनी पदभार स्वीकारताना येवला शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला. शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य व शिक्षण या मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.